राज ठाकरेंची जाहीर सभा झालेली आहे, त्यांनी आपल्याला पाठिंबा दिलेला आहे, काय सांगाल?
राजजींनी आम्हाला समर्थन दिलं आहे महायुतीला, त्याच्या आम्ही मनापासून स्वागत करतो आणि त्यांची भूमिका तशी पहिल्यापासूनच अनुकूल राहिलेली आहे आणि ते मोदीजीच्या आणि या महायुतीच्या विचारासोबत जुळलेलेच राहिले आहे. आता प्रश्न येणाऱ्या काळामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की मी लोकसभेसाठी आग्रह करणार नाही, पण विधानसभेच्या वेळीस नक्कीच काही चर्चा करून मार्ग काढू. तर मी त्याच्या स्वागत करतो आणि राजसाहेबांनी त्यांच्या एक शैलीप्रमाणे Maharashtra भर फिरावं आणि महायुतीच्या उमेदवारांना जिंकण्यासाठी पूर्णपणे ताकद लावून मदत करावी.
महाविकास आघाडीच्या तिढा सुटलेला आहे, मात्र महायुतीच्या अद्यापही तिढा सुटलेला नाही, 5-6 जागांसाठी तिढा राहिलेला आहे, काय सांगाल?
असं आहे की बघा, प्रत्येक आघाडीमध्ये, युतीमध्ये काही ना काही थोडा म्हणजे वेळ लागतेच, कारण प्रत्येकांचे कार्यकर्ते असतात, प्रत्येकांना वाटते की आम्ही ही जागा जिंकू शकतो, काही इतिहास असतो. सध्या महायुतीमध्ये बऱ्याच ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे निवडून आलेले खासदार होते, शिंदे साहेब सोबत आलेले निवडून आलेले खासदार होते, त्यामुळे बऱ्याच गोष्टीला थोडा म्हणजे वेळ लागते, चर्चा करावा लागते, काही स्थानिक विषय असतात त्यांना मार्गी लावावं लागते. आपण पाहतात की हळूहळू आता जिथे इलेक्शन सुरू झाले तिथे सगळी म्हणजे जे नाराजी, आपसातले जे काही छोटे मोठे प्रश्न असतात ते तिढा सुटलेला आहे. आता बारामतीमध्ये पण सगळेच आता कामाला लागले, रायगडमध्ये तसंच आहे, बाकी ठिकाणी पण आहे. आणि आता 1-2 दिवसामध्ये नक्कीच आता पंतप्रधानांचा आज दौरा आहे नागपूरमध्ये, ते संपल्यावर आम्ही बोलणार आणि देवेंद्रजी पण असणार तिथे, शिंदेसाहेब पण असणार, नक्कीच या विषयावर चर्चा होईल.
शिवतारेंनी अर्ज भरावा, गाडीला ओव्हरटेक करतात.
कोणाच्या?
नाना पटोले यांच्या गाडीचा काल अपघात झालेला आहे रात्री, काय सांगणार यावर?
नाही, मी ईश्वराला प्रार्थना करतो आणि नवरात्राच्या दिवसामध्ये माताराणीला पण प्रार्थना करतो की त्यांना ईश्वर सुरक्षित ठेवावं. काही त्यांना काही असं म्हणजे काही लागला वगला नाही तर चांगली गोष्ट आहे. आणि आपण राजकीय प्रतिस्पर्धक जरी असलो पण व्यक्तिगत जीवनामध्ये प्रत्येकांचा चांगला हो हीच आपण प्रार्थना करतो.
काल आपण मोदी साहेबांना भेटले विमानतळावर, काय चर्चा झाली?
भेटले, काय चर्चा?
आता स्वाभाविक आहे, आपल्या देशाचे पंतप्रधान जेव्हा गोंदिया विमानतळावर येतात, इथून मध्य प्रदेशला गेले, पण मी गोंदियाच्या असल्यामुळे आणि या देशाचा पंतप्रधान येतो तर स्वाभाविक आहे की मी तिथे हजर राहावं, त्यांचं स्वागत करावं आणि सदिच्छा भेटही होती. त्याचबरोबर Maharashtra मध्ये काय काय चाललेलं आहे, कसं चाललं आहे हे पण थोडीफार त्यांनी माहिती माझ्याकडून घेतली. मी पण त्यांना सांगितलं की महायुतीच्या जे काही आहे विषय आमचं नीट चाललेलं आहे, पण थोडेफार काही विषय आहे आम्ही लवकरात लवकर हाताळायचा प्रयत्न करतो. आपणही एक शब्द टाकून द्यावा.
JP Nadda 12 तारखेला.